माझं नाव अनिल सीताराम माळी, कापडणे देवभाने शिवार आहे. ते साधारण माझा मक्की 3 दिवसापासून घरच्या घरी मजुराअभावी आवरत आहो, पण निसर्गाने अशी काळ घातली की आम्हाला हात तोंडातून घास हिरावून घेतला आहे. जे मिळणार होतं, 6 महिन्याची मेहनत आहे, पण ती आता पाण्याखाली गेली. काय करावं आणि काय सांगावं हे मला कळत नाही. 3 एकर मक्का आहे माझा, कमीत कमी 80 ते 90 क्विंटल माल येणारा होता. साधारण 2000 रुपये बी गेला असता तर माझा 12 महिन्याचा उदरनिर्वाह झाला असता. काय सरकार जे देईल ते थोडंफार निघेल, ते पोटा पाण्यात 2-3 महिने भागून जातील. सतत शेतकरी असाच मरत असतो.